इथं या परमार्थात. संसारातलं नाचणं सोडा आणि इथं नाचा.
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी हो,
कीर्तनाचे रंगे, नाचू कीर्तनाचे रंगे,
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी हो,
कीर्तनाचे रंगे, नाचू कीर्तनाचे रंगे,
नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञान दीप लावू जगी, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञान दीप लावू जगी, ज्ञान दीप लावू जगी. हा नाचू कीर्तनाचे रंगी हो, नाचू कीर्तनाचे रंगी, हा
कीर्तनाचे रंगे, नाचू कीर्तनाचे रंगे, कीर्तनाचे रंगे
हो, नाचू कीर्तनाचे रंगी.
रंगे.
नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. नाचा हो, पण कुठं नाचा? इथं नाचा. आणि इथं जो नाचतो तो धन्य आहे. संसारात नाचणारा धन्य अजिबात नाही. इथं जो नाचतो तो धन्य झाला. इथं नाचले हो संत, नाचले इथं. मीराबाई मुक्ताबाई नाचत होत्या, नाचत. पण कुठं नाचत होत्या? मीराबाई म्हणतात पायात चाळ बांधायच्या.
नाचूंगी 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 नाचूंगी, हरिगुण गावत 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 नाचूंगी, हरिगुण गावत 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 नाचूंगी, नाचूंगी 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 नाचूंगी
नाचूंगी नाचूंगी नाचूंगी नाचूंगी
नाचूंगी,
हरिगुण गावत नाचूंगी, हरिगुण गावत नाचूंगी, हरिगुण गावत नाचूंगी.
अपने मंदिर में बैठ बैठ गीता भागवत वाचूंगी, अपने मंदिर में बैठ बैठ कर गीता भागवत वाचूंगी, वाचूंगी वाचूंगी, नाचूंगी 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 नाचूंगी, हरिगुण गावत गावत नाचूंगी, हरिगुण गावत गावत नाचूंगी, हरिगुण गावत गावत नाचूंगी मैं.
नाचूंगी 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 नाचूंगी.
हरी गुण गावत नाचूंगी, हो हो हरी गुण गावत नाचूंगी, हो हो हो.
नाचायचंय हो इथं, लई नाचायचं लई, पण कशात नाचायचं? भगवंताच्या भजनात नाचायचं. आणि ते कसं नाचायचं? आनंदात नाचायचं, प्रेमानंदात नाचायचं.
यारे नाचू प्रेमानंदे, यारे नाचू प्रेमानंदे, राम नामाची आचंदे, राम नामाची आचंदे,
यारे नाचू
नामाची आचंदे,
यारे नाचू प्रेमानंदे, यारे नाचू प्रेमानंदे, राम नामाचे चंदे, राम नामाचे चंदे, राम नामाचे चंदे.
नामाची मना श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
भव सिंधू तारकुला,
भव सिंधु तारकला,
भव सिंधू तारकुला,
भव सिंधु तारकला.
यार नाचू प्रेमानंदे, यार नाचू प्रेमानंदे, राम नामाची आचंदे, राम नामाची आचंदे, राम नामाची आचंदे.
यारे नाच प्रेमानंदे, यारे नाच प्रेमानंदे, राम नामाचे चंदे, राम नामाचे चंदे, राम नामाचे चंदे.
एकदा जोरदार टाळ्या आमच्या मावशींसाठी, गायक मंडळींसाठी. हो नाचायचं, खूप नाचायचं, खूप सगळं सुख दुःख विसरून नाचायचं. पण कुठं नाचायचं? इथं नाचायचं, कारण हा सुख सोहळा
स्वर्गी नाही.
अहो ते स्वर्गीचे अमर आहे, पण ते मृत्यू लोकांची इच्छा व्यक्त करतात. काय म्हणतात? स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, मृत्यूलोकी व्हावा जन्मामा. अहो तुकोबारायांनी तुम्हा मला हात जोडून विनंती केली, तुमच्या पाया पडतो ग, पाया पडतो, तुम्ही काय करा, लागून या पाया विनवितो तुम्हाला, करटाळी बोला मुखी नाम, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा.
विनवितो तुम्हाला बोला मुखी नाम.
अहो हा आनंद इथंच आहे. आणि सगळ्यांनी या परमार्थात, सगळे या, सगळा अशी येते
यारे यारे लान थोर.
कलियुगी.